Spardhapariksha Digital Study पंधरा जुलै दोन हजार पंचवीस चालू घडामोडी व दिनविशेष. पंधरा जुलै दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. क्रीडा क्षेत्र क्रिकेट. अ. ऋषभ पंतचा विक्रम. इंग्लंडविरुद्ध सर्वाधिक छत्तीस षटकार मारणारा फलंदाज ऋषभ पंत ठरला आहे. ब. परदेशात सर्वाधिक पन्नास अधिक धावा करणारा यष्टीरक्षक. ऋषभ पंतने विदेशात सर्वाधिक वेळा पन्नास अधिक धावा केल्या आहेत. क. सर्वाधिक शतकी भागीदारी. इंग्लंडमध्ये ऋषभ पंत व के. एल. राहुल यांनी सर्वाधिक भागीदारी केली आहे. दोन. क्रीडाक्षेत्र ॲथलेटिक्स. अ. साक्षी चव्हाणचा सुवर्ण विजय. पुण्यातील इंडियन ओपन ॲथलेटिक्स स्पर्धेत छत्रपती संभाजीनगरच्या साक्षी चव्हाणने शंभर मीटर शर्यतीत सुवर्णपदक जिंकले. तीन. क्रीडाक्षेत्र टेनिस. अ. विम्बल्डन दोन हजार पंचवीस महिला विजेती. पोलंडच्या इगा स्विवाटेक हिने विम्बल्डन दोन हजार पंचवीस महिला एकेरीचे विजेतेपद पटकावले. ब. विम्बल्डन दोन हजार पंचवीस पुरुष विजेता. इटलीच्या यानिक सिन्नर याने विम्बल्डन दोन हजार पंचवीस पुरुष एकेरीचे विजेतेपद पटकावले. क. इटलीचा पहिला विजेता. यानिक सिन्नर विम्बल्डन जिंकणारा इटलीचा पहिला टेनिसपटू ठरला आहे. चार. पुरस्कार व सन्मान. अ. अन लोकसंख्या पुरस्कार दोन हजार पंचवीस. सातारा जिल्ह्याच्या वर्षा देशपांडे यांना संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार मिळाला. ब. रेल्वे सुरक्षा दलात महिला महासंचालक. सोनाली मिश्रा या रेल्वे सुरक्षा दलाच्या पहिल्या महिला महासंचालक ठरल्या आहेत. पाच. राष्ट्रीय घडामोडी. अ. राज्यसभेवर नामनिर्देशित व्यक्ती. राष्ट्रपतींनी उज्ज्वल निकम यांना राज्यसभेवर नामनिर्देशित केले. ब. राज्यसभेवरील माजी परराष्ट्र सचिव हर्षवर्धन शृंगला हे माजी परराष्ट्र सचिव राज्यसभेवर नामनिर्देशित झाले आहेत. क. पशुपालनास कृषी व्यवसायाचा दर्जा. महाराष्ट्र हे पशुपालनास कृषी व्यवसाय मान्यता देणारे पहिले राज्य ठरले. सहा. आंतरराष्ट्रीय घडामोडी. अ. ए I hotel. A I संचलित पहिले हॉटेल दुबई येथे उघडण्यात आले आहे. ब. युनेस्को जागतिक वारसा समिती अधिवेशन. युनेस्कोच्या सत्तेचाळीसाव्या जागतिक वारसा समितीचे अधिवेशन पॅरिसमध्ये पार पडले. सात. डिजिटल व्यवहार व तंत्रज्ञान. अ. यू पी I व्यवहारात अव्वल राज्य. महाराष्ट्र यू पी I व्यवहारात प्रथम क्रमांकावर असून त्याचा वाटा आठ पूर्णांक ऐंशी शतांश टक्के आहे. आठ. खेळ व बुद्धिबळ. अ. भारताचा सत्याऐंशीवा ग्रँडमास्टर. केरळच्या ए. आर. हरिकृष्णन याने भारताचा सत्याऐंशीवा ग्रँडमास्टर बनण्याचा मान पटकावला.
नऊ. प्रशासन व सुरक्षा. अ. क्यू एम एस मानांकन प्राप्त पोलीस स्टेशन. केरळ राज्यातील अरथुंकल पोलीस स्टेशन देशातील पहिले क्यू एम एस प्रमाणित ठरले आहे. दहा. शैक्षणिक घडामोडी. अ. बेंगळुरू विद्यापीठाचे नामकरण. बेंगळुरू सिटी युनिव्हर्सिटीचे नाव बदलून डॉक्टर मनमोहन सिंग सिटी युनिव्हर्सिटी ठेवण्यात आले आहे. हे माजी पंतप्रधानाच्या नावाने नामांकित होणारे भारतातील पहिले विद्यापीठ आहे. जुलै पंधरा दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. एकोणीसशे सत्तावीस र धुव कर्वे यांच्या समाजस्वास्थ्य मासिकाचा पहिला अंक प्रकाशित झाला. एकोणीसशे पंचावन्न पंडित जवाहरलाल नेहरू यांना भारतरत्न सन्मान जाहीर. दोन हजार सहा ट्विटर हा सर्वात मोठा सोशल प्लॅटफॉर्म सुरू झाला. दोन हजार चौदा जागतिक युवा कौशल्य दिन. जन्मदिवस. एकोणीसशे चार जयपूर अत्रौली घराण्याच्या शास्त्रीय गायिका गानतपस्विनी मोगुबाई कुर्डीकर यांचा जन्म. मृत्यू दहा फेब्रुवारी दोन हजार एक. एकोणीसशे पस्तीस भारतीय संस्कृत व्याकरणकार, भाषाशास्त्रज्ञ व योगी पद्मश्री भगीरथ प्रसाद त्रिपाठी यांचा जन्म. मृत्यू अकरा मे दोन हजार बावीस. मृत्यू दिवस. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव स्वातंत्र्यसैनिक ताराचंद परमार यांचे निधन. विशेष दिवस. एक. जागतिक युवक कौशल्य दिन, वर्ल्ड युथ स्किल्स डे साजरा करण्याचा उद्देश तरुणांमध्ये व्यावसायिक कौशल्ये विकसित करणे, त्यांना नोकरी, उद्योजकता आणि रोजगारक्षम बनवणे. ठरवणारी संस्था संयुक्त राष्ट्रसंघ अन. पहिला साजरा दोन हजार पंधरा. दोन हजार पंचवीसची theme theme Youth Skills for Peace and Development.